रशिया आणि ऑस्ट्रियाचा यशस्वी दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी आज नवी दिल्लीत परतले. ऑस्ट्रिया भेट ऐतिहासिक आणि अत्यंत फलदायी ठरल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. बिमस्टेक देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांच्या बैठकीला सुरुवात. ही बैठक बिमस्टेक सहकार्यामध्ये नवी ऊर्जा देणारी ठरेल. प्रास्ताविकामध्ये डॉक्टर एस जयशंकर यांनी व्यक्त केला विश्वास. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आजपासून 2 दिवसांच्या महाराष्ट्र दौऱ्यावरती. विधिमंडळाच्या संयुक्त सभागृहाला करणार संबोधित. 2025 पर्यंत क्षयमुक्त भारताचं उद्दिष्ट गाठण्यासाठी 18 वर्षावरच्या सर्व व्यक्तींना क्षयरोग प्रतिबंधक लस दिली जाईल. सार्वजनिक आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांची विधानसभेत माहिती. महाराष्ट्र सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था सुधारणा विधेयक विधान परिषदेत एकमतानं मंजूर. धर्मादाय संस्था आणि रुग्णालयांमध्ये गैरप्रकार रोखण्यासाठी महत्त्वाच्या तरतुदी. राज्यामध्ये अंमली पदार्थांवरती व्यापक कारवाई सुरू. 4000 कोटी रुपयांचे अंमली पदार्थ जप्त केल्याची गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली माहिती. नीट परीक्षा प्रकरणी केंद्राच्या प्रतिज्ञापत्रावरती प्रतिपक्षाला उत्तर देता यावं यासाठी सर्वोच्च न्यायालयानं आजची सुनावणी 18 तारखेपर्यंत पुढे ढकलली. आणि विम्बल्डन खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीमध्ये सार्बियाचा नोवाक जोकोविच आणि इटलीचा लॉरेन्झो मुसेटी यांनी गाठली उपांत्य फेरी.